साठी आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की दोन दिवसात इथं जमा होणार आहे. तर खात्यामध्ये पैसे जे की सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे निवडणुकीमुळे मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय, जे की पीक विम्याची रक्कम नऊशे कोटी रुपये जे की या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास आता सुरुवात. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता पीक विम्याची रक्कम खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता पुढील दोन दिवसात सर्व जिल्ह्यातील व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण नऊशे कोटी रुपये किती होणार आहे? नऊशे कोटी रुपये जे की रक्कम आहे ते सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे किती मिळणार आहे? सतरा हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पीक विम्याची रक्कम आहे ती इथं जमा होणार आहे. त्यानंतर जे आहे यामध्ये आपल्याला कोणत्या खात्यामध्ये आजपासून पैसे इथं क्रेडिट होणार आहे, live जे की खात्यामध्ये पैसे तर मिळण्यास सुरुवात झालेली आहे, किती पैसे तुम्हाला इथं मिळणार आहे, त्यानंतर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पीक विम्याची जे काही रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही आज नऊशे कोटी रुपये जे की पहिल्या टप्प्यांमध्ये किती नऊशे कोटी रुपये, तर यामध्ये जे की आणखी एकशे एक हजार दोनशे करोड रुपये जाहीर केलेले आहे. तर यामध्ये सतरा हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात. तर पीक विमा जे काही live इथं तुम्ही चेक करू शकता, जे काही खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत ते आपण इथं जिल्हे बघून घेऊया. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते व वाटप सुरू झालेले आहे. तर यामध्ये अहमदनगर, अहमदनगरमध्ये जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सतरा हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, तेवीस हजार रुपये इथं मिळत आहे. अमरावतीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. या अमरावतीमध्ये तेरा हजार रुपये याप्रमाणे पैसे जमा होत आहे. बुलढाण्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, यामध्ये अठ्ठावीस हजार रुपये इथं मिळत आहे. बीडमध्ये सुद्धा एकवीस हजार रुपये इथं मिळत आहे. तर आता यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जालन्यामध्ये सुद्धा एकोणीस हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. परभणीमध्ये अठरा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हिंगोलीमध्ये पंधरा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नांदेडमध्ये वीस हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये चौदा हजार रुपये याप्रमाणे. तर आता पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सतरा हजार रुपये किती सतरा हजार रुपये याप्रमाणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की हेक्टरी. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये आपण जे काही जिल्हे बघितलेले आहे, त्यानंतर इथे आपलं हिंगोलीमध्ये पंधरा हजार रुपये जमा होत आहे, नांदेडमध्ये बा वीस हजार रुपये याप्रमाणे. त्यानंतर उस्मानाबाद, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये जे काही लातूरमध्ये चौदा हजार रुपये आणि उस्मानाबाद धाराशिवमध्ये बावीस हजार रुपये, यवतमाळमध्ये चोवीस हजार रुपये, वाशिममध्ये जे की एकवीस हजार रुपये, नंदुरबारमध्ये सतरा हजार रुपये, धुळेमध्ये तेरा हजार रुपये, त्यानंतर जळगावमध्ये अठरा हजार रुपये, नाशिकमध्ये वीस हजार रुपये. तर आता हे जे भरपाईची जे काही रक्कम आहे ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याप्रमाणे जमा होत आहे. तर आता यामध्ये तुमचा कोणता जिल्हा आहे ते तुम्ही इथून चेक करून घ्या. तर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, बुलढाणा, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्हे बघितलेले आहेत. त्यानंतर खालचे जे काही आपले जिल्हे येते आहे ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे तर यामध्ये सांगलीमध्ये वाटप सुरू झालेला बारा हजार रुपयाप्रमाणे, साताऱ्यामध्ये अकरा हजार रुपये, जे काही कोल्हापूरमध्ये तेरा हजार रुपयाप्रमाणे, सोलापूरमध्ये चौदा हजार रुपयाप्रमाणे, पुणेमध्ये दहा हजार रुपयाप्रमाणे, ठाणेमध्ये आठ हजार रुपयाप्रमाणे, पालघरमध्ये नऊ हजार रुपये, त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये जे की दाखवल्याप्रमाणे यामध्ये सात हजार रुपये, सिंधुदुर्गमध्ये आठ हजार रुपये. तर आता या हेक्टरप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होत आहे. पुणेमध्ये न सॉरी नागपूरमध्ये सतरा हजार रुपये हेक्टरप्रमाणे, चंद्रपूरमध्ये एकोणीस हजार रुपये, गडचिरोलीमध्ये अठरा हजार रुपये, भंडाऱ्यामध्ये पंधरा हजार रुपये, गोंदियामध्ये बारा हजार रुपये, सिंधुदुर्गमध्ये जे की इथं आठ हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते इथं तुम्हाला जे काही पैसे का मिळत मिळत आहेत तर पीक विम्याचे पैसे यामध्ये अतिवृष्टी असेल, त्यानंतर गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, दुष्काळी असेल, यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जे काही यामध्ये ऐंशी टक्के नुकसान असेल किंवा शंभर टक्के नुकसान असेल तर अशा शेतकरी बांधवांना जास्ती भरपाई म्हणजे जास्ती पीक विमा इथं दिला जाणार आहे. तर आता यामध्ये जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जे की केंद्र सरकारने संयुक्त मदत केलेली आहे. तर आता यामध्ये कमाल दहा हजार रुपये प्रति हेक्टरी, जास्तीत जास्त अठ्ठावीस हजार रुपये, त्यानंतर इथं सरासरी सतरा हजार रुपये. किती मिळणार आहे सरासरी? सतरा हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार आहे. तर आता यामध्ये तुम्ही चेक करा की तुम्हाला किती तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आता पीक विम्याची रक्कम जे की पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्यांनी पीक विमाची नोंद केलेली आहे सातबाऱ्यावर, म्हणजे पेरे केलेला आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, आधार लिंक असेल, खरीप आणि रब्बी दोन्हीचे जे काही पैसे आहेत काय आहे? दोन्हीचे जे काही पैसे त्यामध्ये खरीप आणि रब्बीचे, तर पहिल्या टप्प्यांमध्ये नऊशे कोटी रुपये इथं वाटप सुरू. तर बाकी जे काही राहिलेले जे काही जिल्हे आहे ते उर्वरित सात दिवसांमध्ये कधी जमा होणार आहे? सात दिवसात इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बरेच दिवसांपासून रखडलेला जो काही पीक विमा आहे ते अखेर इथं जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये.